मित्रांनो, होलटा भाग एवढा आहे हा बघा. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या व्लॉगमध्ये. आज आपण आलेलो आहे ते सावर्ड्यामध्ये आलेलो आहे आणि आजचा खास विशेष म्हणजे आहे ते होलट्या होम. म्हणजे मागे पण आपण कवर केलेलं होलट्या होम, आज पुन्हा एकदा आलेलो आहे तेच होलट्या होमसाठी. आणि कालची व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. ती व्हिडिओ तुम्ही बघितली नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकतो, ती नक्की बघा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. चला भेटू तुम्हाला थोड्या वेळातच.
गेला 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 गेला.
तर मित्रांनो, मगाशी बघितलं तुम्ही पाठ कशा प्रकारे खेळले झाले होते पाठी आणि आता आपण आलेलो आहे ते आणि त्याचा होलटी ठेवला नाही बघितलं तर हे बघा समोर बघू शकता. हे बघा अशा प्रकारे होलटे एकदम शेकवले जात आहेत आणि थोड्याच वेळात आपला होलट्या होमचा जो खेळ आहे तो चालू होणार आहे, तो आपण बघायला तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओपर्यंत बघत राहा आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, होलटा भाग एवढा आहे हा बघा.
एक थोडीशी मजा बघायला भेटते आपल्याला. एक कोणतरी आहे तो गाडीमध्ये लावून गेलेला आहे आणि आता गाडी उचलायचा कार्यक्रम चालू होतोय. हे बघा, हे बघा, गाडी उचलली आहे. म्हणजे एवढ्या जणांमध्ये होंडा सिटी उचलायचा प्रयत्न करतात. बघूया आता गाडी उचलली जाते की नाही ती आपण. आणि फुल एकदम गर्दी आलेली आहे. आजूबाजूला तुम्ही बघू शकता कशा प्रकारे गर्दी आलेली आहे. एक होलटा होम याच्यावरती पडला तर सहा कार्यक्रम फिनिश होऊ शकतो. हे बघा मित्रांनो, होलटे तयार झालेले आहेत. थोड्या वेळामध्ये हे बघा, आहा, एकदम कडक माहोल झालेला आहे. साईडने होलटे बघू शकता, होलटे मागचे गरम झालेले आहेत, सगळ्यांनी होलटे घेतलेले आहेत. आणि मेन म्हणजे हे बघा, सगळे आलेले आहेत. आता इथे घेतील होलटे आणि आपला जो कार्यक्रम आहे आजचा तो चालू होईल थोड्या वेळातच. तर जाऊया तिकडे, आपण तिथे उभे राहूया सेफ ठिकाणी, कारण एक जरी होलटा पडला आपल्या अंगावर तर आपला कार्यक्रम होऊ शकतो. त्यामुळं सावकाश एका साईडला उभं राहणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, फटाका लावताच आपल्या होलट्या होमला सुरुवात झालेली आहे. बघा वरती बघू शकता. आता थोड्याच वेळात होलटे दोन्ही साईडला आलेले आहेत. एक साईडला खोत आहेत, एक साईडला गावकरी आहेत आणि तिघांकडे तीन तीन डाव होणार आहेत. दोन्ही साईडला बघू शकता तुम्ही. आपल्या सोबत आज जर्नी विथ निखिल पण आहेत. हे बघा, होलटे झालेले आहेत. सांभाळून एका साईडला आपल्याला उभं राहणं खूप गरजेचं आहे, कारण एक जरी होलटा लागला तरी आपला कार्यक्रम होऊ शकतो. त्यामुळं काळजी घेणं खूप गरजेचं आहे आपल्याला.
अशा पद्धतीने असतो होलटा हो.
तर मित्रांनो, आता पहिला राऊंड झालेला आहे. आता दुसऱ्या राऊंडसाठी तयारी झालेली आहे. इकडे गावकरी पण आलेले आहेत आणि त्या साईडला खोत पण आलेले आहेत. फटाक्यांची माळ मारलेली आहे चांगल्या प्रकारे आणि आत्ताच दुसऱ्या राऊंडसाठी सुरुवात होते. तर बघूया आपण, मगाशी आपण थोडक्यासाठी वाचलेलो आहे. तर मित्रांनो, एक साईडला असतात ते गावकरी असतात आणि एक साईडला खोत असतात. पहिला मान खोतांचा असतो. खोतांकडनं 3 वेळा फेकलं जातं आणि मग गावकऱ्यांकडे 3 वेळा फेकलं जातं. असा आलटून पलटून हा गेम असतो होलट्या होमचा. हा होलट्या होम खेळताना कोणाच्या पायात चप्पल वगैरे नसते. तुम्ही बघू शकता सगळ्यांच्या पायात मोकळे आहेत.
पेटू दे, पेटू दे.
तर मित्रांनो, दोन राऊंड झालेले आहेत. मगाशी तर एका बारक्या मुलगीला पण लागलेला आहे होलटा होम आणि आता पुन्हा एकदा शेवटच्या राऊंडसाठी गेलेले आहेत, सज्ज झालेले आहेत होलट्या गरम करायला. आणि गावकरी एक साईडला गेले आहेत आणि खोत एक साईडला गेलेले आहेत. तर होलटे परत गरम होणार आहे, शेवटचा राऊंड होणार आहे. त्यानंतर आपण परतीच्या प्रवासाला निघणार आहे. फटाके सारखे मोठे आहेत, गर्दी पण खूप प्रमाणात झालेली आहे. तर मग अशी तुम्ही बघितलं, दोन गट होते, एक साईडला खोत, एक साईडला गावकरी. आता त्या सगळ्यांचे होलटे जे आहेत ते एका साईडला एकत्र जमा केलेले आहेत आणि इथंच तो होम पेटवला जातो आणि कोणताही वादविवाद असेल तो मिटवला जातो. त्यामुळे कोणताही कोणाच्या मनात राग वगैरे राहत नाही आणि अशा प्रकारे होळी इथं साजरी केली जाते. बघा. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. चला, एन्जॉय.